नमस्कार मित्रांनो, लैंगिक समस्या हे केव्हा ना केव्हा प्रत्येक पुरुषाला आपल्या आयुष्यामध्ये येतच असतात. त्याला काही काळजी करायची गरज नाही किंवा काही भ्यायची गरज नाही किंवा संकोच पण करायची गरज नाही. पण तुम्ही काय करता की जेव्हा केव्हा लैंगिक समस्या उद्भवल्या तेव्हा तुम्ही क्विक फिक्स म्हणजे तुम्हाला लवकरात लवकर याच्यापासून सुटका कशी होईल तो तुम्ही प्रयत्न करता आणि तोच प्रयत्नामध्ये केव्हा केव्हा तुम्ही चुकीचं औषध घेऊन बसता किंवा चुकीच्या डॉक्टरांचं चयन करून बसता. मित्रांनो, याच विषयी आज आपण थोडक्यात माहिती घ्यायचा प्रयत्न करीत आहे की खरोखर लैंगिक समस्या ह्या इतक्या गंभीर असतात का आणि त्याला किती सिरियसनेस आपण द्यायला पाहिजे, त्याला किती महत्त्व द्यायला पाहिजे, या सर्व विषयावर आज आपण या व्हिडिओद्वारा चांगले चांगले सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायसाठी आपण या व्हिडिओद्वारा नक्कीच प्रयत्न करूया. मित्रांनो, खरोखर माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पाठवा, जेणेकरून आपल्या मित्रांना बांधवांना त्या माझ्या नॉलेजचा बेनिफिट काही काही झाला पाहिजे असं मला तरी वाटतं. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की जेव्हा केव्हा तुम्हाला लैंगिक समस्या उद्भवतात तर त्या तुम्ही एकदम सिरियस कशा करून टाकतात किंवा त्याचं रूपांतर मोठ्या म्हणजे गंभीर स्वरूपामध्ये कसं करून टाकतात, असे असंख्य रुग्ण माझ्या क्लिनिकमध्ये येतात. मित्रांनो, जेव्हा केव्हा आपल्याला समजा हेडेक होतं, आपण एखादं थोडंसं रेस्ट घेतो किंवा आराम करतो, त्याचा आपण कारण शोधतो की रात्री झोप बरोबर झाली नाही की प्रवास झाला, काही झाला किंवा ॲसिड वाढली, असं काही काही कारण शोधतो आणि थोडाफार प्रमाणात आपण आपल्या फॅमिली डॉक्टरकडे जाऊन आपण एखादी औषध गोळ्या घेऊन आपलं हेडेकवर आपण ट्रीटमेंट करून घेतो. त्याचप्रमाणे जर तुम्ही लैंगिक समस्याला पण महत्त्व दिलं आणि त्याला जास्त सिरियस न घेता किंवा न घाबरता जर लैंगिक समस्या Erectile dysfunction असो किंवा Premature ejaculation असो, यावर चांगल्यात चांगले ट्रीटमेंट जर सुरुवातीच्या काळामध्ये जर घेतलं तर मला वाटतं तुम्हाला चांगल्यात चांगले उपचार पण मिळू शकतात. पण मित्रांनो, लैंगिक समस्यावर उपचार घेण्यासाठी तुम्हाला चांगल्यात चांगल्या डॉक्टरांची चाचणी करणं गरजेचं आहे, त्याच्याबद्दल माहिती घेणं गरजेचं असतं. कारण की बरेच भोंदू लोकं असे आपल्या समाजामध्ये आहेत की ज्यांनी ह्या लैंगिक समस्याबद्दल तुम्हाला घाबरून तुम्हाला चुकीची माहिती देऊन अजून डिप्रेशनमध्ये टाकून काही लोकांनी लुटण्याचा फक्त धंदा चालू केलेला आहे. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा तुम्हाला लैंगिक समस्या उद्भवतात तेव्हा तुम्हाला काही काळजी करायची गरजच नाही नसायला पाहिजे. कारण की ज्याप्रमाणे आपल्या बॉडीमध्ये केव्हा न केव्हा चेंजेस होत राहतात, केव्हा आपल्याला हेडेक होतं, केव्हा ॲसिडिटी होते, केव्हा आपल्याला बॅकेक होतं, केव्हा आपल्याला हातापायामध्ये क्रॅम्प्स येतात, केव्हा आपल्याला दुसरे अजून काही आजार येतात किंवा सर्दी खोकला ताप होतो, अशा बऱ्याच प्रकारचे आजार असतात, ते केव्हा न केव्हा आपल्या बॉडीमध्ये दिसून येतात. तर त्याचप्रमाणे जर लैंगिक समस्यावर जर तुम्हाला Erectile dysfunction आलं असेल किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा त्रास असेल तर तुम्ही थोडंसं गुगलिंग करून वाचून जे काही टेक्निक असतात त्या टेक्निक जर त्याचा सहारा घेतला तर मला वाटतं विना औषधी तुमच्या या ज्या समस्या आहेत या चांगल्या प्रकारे दूर होऊ शकतात. कारण की कोणत्याही आजाराचं मूळ कारण शोधल्याशिवाय जर तुम्ही उपचार करून घेत असाल तर तुम्हाला काही लाँग टर्म बेनिफिट भेटणारच नाही. म्हणून मित्रांनो, जेव्हा केव्हा लैंगिक समस्या उद्भवल्या, फक्त आपल्या ऑनलाईन जायचं आणि अश्वगंधा शिलाजीत सारखं औषध जर तुम्ही घ्यायचा प्रयत्न करत असाल तर मला वाटतं ते चुकीचं आहे. कारण की फक्त अश्वगंधा शिलाजीत न घेता प्रॉपर सायंटिफिक डॉक्टरांकडे जाऊन काउन्सिलिंग करून घेणं महत्त्वाचं असतं आणि विदाऊट मेडिसिन आपण कसं काय ठीक होऊ शकतो याच्यावर तुमचा जास्त भर असला पाहिजे. क्विक फिक्सचा जो तुमचा म्हणजे फॉर्म्युला आहे तो इथं अप्लाय होत नाही, तो इथं अप्लाय करायचा तुम्ही प्रयत्न पण करू नका अशी माझी विनंती आहे. तर मित्रांनो, जेव्हा केव्हा लैंगिक समस्या तुम्हाला उद्भवल्या, निसंकोच तुम्ही आमच्या क्लिनिकला या, प्रॉपर काउन्सिलिंग करून घ्या, प्रॉपर त्याचं मूळ कारण समजून घ्या आणि त्या मूळ कारणावर उपचार करा. कारण की होऊ शकतं मूळ कारण त्याचं BP असू शकतं, एकदम BP हाय शूट झालं तरी तुम्हाला Erectile dysfunction होतं, किंवा काही डिप्रेशन आलं तरी तुम्हाला Erectile dysfunction होतं, किंवा तुम्हाला डायबिटीजचं सुरुवात झाली असेल, तुम्हाला माहीत नसेल, तुम्ही टेस्ट केलं नसेल तरी तुम्हाला Erectile dysfunction असतं. कारण की माझ्या क्लिनिकला येणारे बरेच पेशंट असे असतात की जेव्हा त्यांना Erectile dysfunction असतं आणि त्यांना माहीत नसतं की आपल्या बॉडीमध्ये ब्लड शुगर वाढलेली आहे, आणि जेव्हा आम्ही टेस्ट करतो ती 400 450 पण आम्हाला केव्हा केव्हा आढळून येते आणि तेव्हा आम्हाला समजतं की या पेशंटला डायबिटीकमुळं हे Erectile dysfunction झालेलं आहे. तर मित्रांनो, ह्या लाईफस्टाईल चेंजेस असतात, लाईफस्टाईल डिसीज असतात, ह्या लाईफस्टाईल थोड्या आपण बदलल्या तर आपण विना औषधी आपण घरच्या घरी या समस्यांना समोरं जाऊन चांगला चांगला आपण स्वतः उपचार करू शकतो. हे तुम्ही फक्त इतकं लक्षात ठेवा. पण कृपा करून ऑनलाईन आणि फसव्या डॉक्टरांपासून नेहमी सावध राहा असं तुम्हाला मी नेहमी सांगत असतो. कारण की आजच्या स्थितीमध्ये खूप भयानक म्हणजे परिस्थिती आहे की आमच्या क्षेत्रामध्ये जे कोणी उठून येतो आणि फक्त लुटण्याचा प्रयत्न करीत आहे, हे मला वाटतं कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि लैंगिक समस्याचं जास्त बाऊ न करता, जास्त न घाबरता फक्त आपल्या फॅमिली डॉक्टरांशी चर्चा करून पण तुम्ही चांगले चांगले लैंगिक आजार जे असतात ते तुम्ही सॉल्व्ह करू शकता. धन्यवाद मित्रांनो.